जय जनार्दन मंडळी. तर खऱ्या अर्थाने 19व्या शतकामध्ये सर्वांना भक्तीच्या मार्गाला लावणारे, त्याचप्रमाणे साक्षात भोलेबाबांचा अवतार असणारे राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज. तर बाबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये खऱ्या अर्थाने भक्ती कशी करायची आणि त्याचप्रमाणे बाबांनी सर्वांना भक्तीचा मार्ग दाखवला. त्याचप्रमाणे अनेक बाबाजींचा जो भक्त परिवार आहे तो खऱ्या अर्थाने आजही बाबांच्या भक्ती मार्गावरती वाटचाल करत आहे. आणि त्याचप्रमाणे अनेकांचे जे कुटुंब असेल किंवा जीवनशैली असेल यामध्ये खरोखरच खऱ्या अर्थाने आपल्याला आजही बदल आहे तो आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे खरोखरच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक चांगला क्षण आजही बाबांच्या भक्तीच्या मार्गावर चालल्याच्या नंतर खरोखर कसा बदल होतो ते बाबांनी सर्वांना दाखवून दिले. तर मंडळी, जनार्दन बाबांनी अनेकांना अनेक प्रकारचे जे दृष्टांत असेल ते दिलेले आहेत. तर त्याचप्रमाणे नाशिक तपोभूमी असेल किंवा कोपरगावमध्ये बाबाजींचं समाधी स्थान असेल किंवा संभाजीनगर जिल्ह्यातील अनेक प्रकारचे गावं असेल, या अनेक एक ना अनेक ठिकाणी बाबांनी प्रत्येकाला बाबांनी अनेक भक्तांना दृष्टांत दिलेले आहेत. आणि ते दृष्टांत दिल्याच्या नंतर खरोखरच बाबा कोण आहे हे सर्वांना त्या अर्थाने कळाले होते. तर मंडळी, आज आपण असा एक दृष्टांत बघणार आहोत की संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक मारवाडी राहत होता आणि त्या मारवाड्याला बाबांनी दिलेला दृष्टांत आहे. तर हा जो दृष्टांत आहे हा जनार्दन बाबांनी पंढरपूरला दिलेला या मारवाड्याला दृष्टांत आहे. तर मंडळी, जनार्दन बाबा ज्यावेळेस एका ठिकाणी जात असत तर ते जास्त काळ त्या ठिकाणी राहत नव्हते, कारण बाबांना कामाची खूप आवड होती. कारण बाबांना प्रत्येकाला भक्ती काय असते, गावागावामध्ये बाबांनी भक्तीचा मार्ग प्रत्येकाला शिकवला. तर मंडळी, बाबा संभाजीनगर जिल्ह्यातील एका मारवाडी वाण्याच्या घरी राहायला लागले आणि राहत असताना त्या ठिकाणी बाबा त्या मारवाडी वाण्याच्या इथं काम करू लागले. काम करत असताना त्याच ठिकाणी बाबांनी अनेक त्या ठिकाणी त्यांचे भक्तगण होते, त्यांना प्रत्येकाला खऱ्या अर्थाने भक्ती कशी करायची, परमेश्वर काय असतो, भगवंत काय असतो, विठोबा काय असतो, हे बाबांनी अनेकांना त्या प्रकारे सांगितले. त्याचबरोबर मंडळी, एके दिवशी असं काही झालं की तो मारवाडी वाणी होता, त्याला पंढरपूरच्या वारीला जायचं होतं. त्याचप्रमाणे बाबांनी त्याला सांगितलं की मलाही तुझ्यासोबत यायचं आहे. तर तो मारवाडी काहीशी टाळाटाळ करू लागला बाबांना तिथे न नेण्यासाठी. तर एक दोन वेळेस बाबा त्याला बोलले की मला यायचंय आणि तो मारवाडी हो नाही नाही म्हणून तो मारवाडी वाणी पंढरपूरला निघून गेला. तर मंडळी, हा एक दृष्टांत असा आहे की खरोखरच प्रत्येकाच्या अंगावरती शहारे येणारा हा दृष्टांत आहे. तर ज्यावेळेस तो मारवाडी वाणी पंढरपूरला पोहोचला तर मंडळी, साक्षात जनार्दन बाबा तेथील असलेल्या भीमा नदीमध्ये स्नान करत होते आणि त्याच वेळेस त्या मारवाडी वाण्याला जनार्दन बाबा त्या ठिकाणी दिसले. आणि हा खरोखरच मोठा दृष्टांत जो होता मंडळी, तो बाबांनी या मारवाडी वाण्याला दिलेला होता. त्यानंतर मंडळी, ज्यावेळेस त्या मारवाडी वाण्याने बाबांना बघितले तर त्या मारवाडी वाण्याने बाबांना आवाज दिला, ओ जनार्दन बाबा. पण बाबा त्याच ठिकाणाहून काही क्षणातच गायब झाले. असे एक ना अनेक दृष्टांत जे होते मंडळी ते बाबांनी भक्तांना दिलेले होते. आणि हे अनेकांना हे दृष्टांत मिळाल्याच्या नंतर सर्वांनी सांगितले की बाबांनी दृष्टांत दिला, बाबा इथे दिसले, बाबा तिथे दिसले. तर याचप्रमाणे हे काही सर्वसाधारण बाबा नव्हते, तर हे साक्षात भोलेबाबांचा अवतार असणारे हे राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज. आणि खरोखरच राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचं जे योगदान आहे मंडळी, हे 19व्या शतकामध्ये खूप मोठ्या प्रकारचं जे भक्तिमय योगदान सर्वांना मिळालेलं आहे मंडळी. त्याचबरोबर बाबांचे काही दृष्टांत असेल, बाबांचे काही प्रसंग असेल, हे आपण पुढे चालून एक ना अनेक व्हिडिओमध्ये आपण मंडळी आपण बघणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.